नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे मन माझे तुझे झाले सीजन दोन भाग पंधरा. सगळे शेतात जायला निघतात. सगळे शेतात गेले होते. आजोबा शेतातल्या रूम मधलं कुलूप उघडतात. रामूला भाजी आणायला सांगितले असते. रखमा दगडाची चूल तयार करते. बाकी सगळे काड्या गोळा करत असतात. सरिता, इंदू, गौरी रखमाला मदत करत असतात. हळूहळू शेतात जेवणाची तयारी सुरू होते. बाकी सगळे शेतात फिरतात, मजा करतात, मजा घेत असतात. आजी आजोबा आणि शांता आजी मस्त खाटेवर बसून दृश्याचा आनंद घेत असतात. साहिल आणि रिद्धी दोघं फोटो काढण्यात आणि मस्ती करण्यात गुंग असतात. आजोबा हसत म्हणतात, घरी गेल्यावर सगळे आपल्या कामात बिझी होणार. मग इथे बघा कसे सगळे एकत्र आहात, किती छान वाटतंय. तुमच्याकडे खरंच नशीब आहे. आमच्याकडे तर कोणीच कोणाकडे लक्ष देत नाही. मुलं पबमध्ये जातात, पार्ट्या करतात. माझ्याशी कोणी प्रेमाने बोलायचंही थांबत नाही. पण इथं बघा, साहिल सगळ्यांसोबत मजा करतो. मंदारला सगळ्यांची काळजी असते. रिद्धी किती गोड बोलते. पारू, तू खरंच भाग्यवान आहे. तुझं घर भरलेलं आहे. सगळे एकत्र आहेत. सरिता, इंदू कधी भांडत नाही. तुला छान नातसूनही मिळाली आहे. आता साहिललाही चांगली बायको मिळाली की तुमचं घर अगदी गोकुळ होईल, शांता आजी म्हणतात. हे ऐकून सगळे हसतात. शांता आजीच्या शब्दात प्रेमही होता आणि आशीर्वादही होता. साहिल आणि रिद्धी अजून मस्ती करत होते. मंदार त्यांच्या जवळ उभा होता. किती भांडतात तुम्ही दोघं, कधीतरी प्रेमानं बोला, मंदार हसत म्हणतो. त्यावर साहिल लगेच खोडकरपणे म्हणतो, हे आमचं भाऊ बहिणीचं प्रेम आहे रे. तू मस्ती करत नाही. तू या रिद्धीवर खूप प्रेम करतो. रिद्धी माझा बच्चा आहे. तू माझा लहान भाऊ आहे, मंदार हसत म्हणतो. साहिल आणि रिद्धी मंदारला मिठी मारतात. संध्याकाळी शेतात चुलीवर जेवण तयार होतं. रखमाने केलेली भाकर, झणझणीत ठेसा, ताकाची कढी, तिला घमघमाट, सगळीकडे अप्रतिम सुगंध दरवळत होता. सरिता, इंदू आणि गौरी भांड्यात भाज्या काढत होत्या. सगळ्यांना खाटेवर मोकळ्या गवतावर बसले होते आणि आजोबा आजी आजोबा एका बाजूला, साहिल, मंदार, गौरी, रिद्धी दुसऱ्या बाजूला बसले. राहील साहिल खोट्या खोड्या काढतपणे म्हणतो, आजोबा तुमच्यामुळे आम्हाला इतकं छान जेवायला मिळालं, नाहीतर आम्ही घरी पिझ्झा बर्गरचं नाव काढलं असतं. ते ऐकून सगळे हसतात. रिद्धी लगेच बोलते, साहिल थांब, आधी इथं ठेचा खा, मग बर्गरचा विचार कर. मंदार आपल्या नेहमीप्रमाणे शांत स्वभावात म्हणतो, अरे शेतातल्या चुलीवर बनवलेलं जेवण वेगळंच लागते. शहरातल्या हॉटेलचा स्वाद मिळतो का? आजोबा हसत म्हणाले. खरं सुख तर असंच असतं. सगळे मिळून खाणं, हसणं, गप्पा मारणे हाच तर आपल्या घराचा खजिना आहे. रिद्धीने भाकर तोडून आजीसमोर वाढली. साहिलने ताकाच्या घागरीतून सगळ्यांना प्यायला दिलं. गप्पा गोष्टी, हसत खोड्या सुरू झाल्या. शेतभर जेवणाचा सुगंध, लोकांच्या हसण्याचा आवाज आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान. खरंच तो प्रसंग गोकुळासारखा होता. शेतातून जेवण, गप्पा आणि बैलगाडीची धमाल करून सगळे घरी निघाले. संध्याकाळची थंडगार हवा, चंद्रप्रकाश आणि गावच्या रस्त्यावरील शांतता, सगळं वातावरण खूप छान वाटत होतं. घरी पोहोचल्यावर अंगणात आधी गाद्या पांघरून टाकले होते. आकाशात तारे चमकत होते. चांदण्यांचा उजेड सगळ्या अंधारभर पसरला होता. आज आपण सगळे अंगणातच झोपायचं, आजोबांनी सांगितले. हे ऐकून साहिल उड्या मारायला लागला. वा, हे तर माझं ड्रीम आहे. अगदी फिल्म सारखं वाटतंय, मजा येईल. सगळे आपल्या आपल्या जागा ठरवायला लागले. आजी आजोबा मधोमध, त्यांच्याजवळ गौरी आणि मंदार, सरिता इंदू एका बाजूला, रखमा मुलांजवळ. साहिल आणि रिद्धी मात्र खूप खोड्या करत होते. रिद्धी म्हणाली, साहिल, तू माझ्याजवळ नाही झोपणार, कालपासून घोरतोय खूप. साहिल लगेच खोडकर चेहरा करून म्हणाला, ठीक आहे मग, मी तुझ्याशिवाय चंद्र ताऱ्यांशी बोलून झोपतो. सगळ्यांच्या खडखडाटने अंगण दुमलं. आजीने सगळ्यांना चादरी व्यवस्थित घालून दिल्या. आकाशात चांद्रांची रांग चमकत होती. वाऱ्याची झुळूक अंगावर स्पर्श करून जात होती. हळूहळू सगळ्यांना गाढ झोप लागली. कोणी कोणाला वडले, कोणी हसत हसत डोळे मिटले. खरं तर त्या रात्रीचं अंगण गोकुळासारखं वाटत होतं. पहाटे अंगणात कोंबड्या कोंबड्यांचा आरव सुरू झाला. पक्ष्यांचा चिवचिवाट, वाऱ्यांची गार झुळूक, अंगणभर हलकासा प्रकाश पसरू लागला होता. अजून सगळे झोपेत होते. साहिल अचानक उठून म्हणाला, अरे वा, काय सुंदर मॉर्निंग आहे. कॅमेऱ्यात कैद करायला हवी ही सकाळ. तो लगेच फोटो काढायला लागला. रिद्धी डोळे चोळत म्हणाली, काय हे, रात्री नीट झोपत नाही, सकाळी नीट उठू देत नाही. आजोबा हसत म्हणाले, सकाळ लवकर उठले हीच खरी मजा आहे. बघा कसे सोने ओसंडून पडलंय सगळीकडे. गौरी आणि सरिता अंगणात पाणी टाकत होत्या. रखमा किचन मध्ये गेली, गॅस पेटवला, चहा कॉफी ठेवली, नाश्ता करायला घेतला. मंदार सगळ्यांना म्हणाला, चला पटकन तयार होऊ, आज आपल्याला सकाळीच घरी जायचंय ना. आजी सगळ्यांना प्रेमाने म्हणाल्या, हो बाळांनो, तयार व्हा, पण आधी गरम गरम चहा घ्या. सगळे अंगणात एकत्र बसून चहाचा आस्वाद घेत होते. साहिल खोड्या सुरूच होत्या. आजी, अजून दोन कप कर ना, मला सकाळी एनर्जी डबल लागते. हे ऐकून सगळे हसले. थोड्या वेळात सामान आवरले, बॅग भरायला घेतल्या. जास्त खाली केल्या नव्हत्या. सगळे त्यांच्या रूम मध्ये सामान भरत होते. रखमा त्यांना रस्त्यात खायला काहीतरी बनवत होती. आजीने तिला नाही सांगितले तरी रखमाने ऐकले नाही. त्या सकाळी सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान होतं, कारण एकत्र घालवलेली ती रात्र त्यांना कायमची आठवणीत राहणार होती.
सगळे रूम मधून बॅग घेऊन आले. सगळ्यांनी बॅगा गाडीत ठेवल्या. निघण्याची वेळ आली होती. आजी आजोबा मात्र घराकडे पाहत होते. त्यांच्या डोळ्यात पाणी तरंगले होते. पाय जणू पुढे सरकतच नव्हते. त्यांना इथून जावेसे वाटत नव्हते. तेवढ्यात रखमा धावत आली. तिने आजी आजोबा आणि शांत आजीच्या पाया पडली. तिचे डोळे भरून आले होते. मनातल्या मनात ती म्हणाली होती, मी एक घरकाम करणारी बाई, पण मला त्यांनी नेहमी मुलीसारखा मान दिला. किती भाग्य माझे. अश्रू पुसताना आजी तिला अलगद मिठीत मारली. सरिता आणि इंदूही रखमाजवळ आल्या. दोघींनी तिला समजावलं. तिचे डोळे पुसले. तशी काय रडते? तू पण आमच्याकडे ये, आपण तिथं मस्त फिरू, तुला सगळे दाखवू. सरिता म्हणतात. मी येणारच आहे, रखमा म्हणते. रखमा मग हळूच गौरीकडे गेली. गौरी तिच्या पाया पडायला वाकली, पण रखमाला तिला रोखलं. उलट तिनेच गौरीला मिठीत घेतलं. सुखाने संसार करा रे बाळांनो. पुढील वर्षी दोघांचे तीन होऊन या, परत देवीजवळ जाऊया, रखमा प्रेमाने म्हणाली. गौरी लाजून डोळे खाली घातले. मंदार हसत हसत मान हलवतो. क्षणभर दोघांचे डोळे पाणावले. जड मनाने सगळे गाडीत बसले. गाडी हळूहळू पुढे निघाली, पण घर, अंगण आणि त्या माणुसकीने भरलेल्या क्षणाच्या आठवणी प्रत्येकाच्या मनात कायमच्या कोरल्या गेल्या. तीनही गाड्या हळूहळू रस्त्यावर निघाल्या. घर मागे सरकत होतं आणि आठवणी मात्र प्रत्येकाच्या मनात ताज्या होत्या. आजी आजोबा ज्या गाडीत होते त्यात शांतता वातावरण होतं. आजी खिडकी बाहेर बघत होत्या, तर आजोबा हळू आवाजात म्हणाले, बघ ना किती छान वेळ गेला, सगळे एकत्र. खरंच देवाने नेहमी अशी एकत्रित ठेवावे. आजोबा हसत म्हणाले. आजीने मान डोलवली. मंदार आणि गौरीच्या गाडीत थोडं भावूक वातावरण होतं. गौरीने डोळ्यातलं पाणी पुसत मंदारला म्हटले, किती माया आहे ना या घरात. रखमा जे काही बोलली ते अजून कानात घुमतंय. मंदार तिच्या हातात हात घेत म्हणाला, हो, पण हेच आपलं खरं धन आहे. नाती जी आपल्याला कायम जोडून ठेवतात. साहिल आणि रिद्धीच्या गाडीत मात्र वातावरण थोडं हलकं फुलकं झालं होतं. रिद्धी थोडी भावूक झाली होती, पण साहिलने मुद्दाम मजेशीरपणे म्हटले, अगं रिद्धी, तू अशी रडलीस तर मी पण रडेल बरं का. माझं रडणं फार वाईट दिसतं. हे ऐकून रिद्धी खडखडून हसली. तुला ना नेहमी सगळं वातावरण हलकं करायचं असतं. हो तर, नाहीतर प्रवासभर आपण सगळे गप्प बसलो असतो, साहिल म्हणाला. गाड्या रस्त्यावरून पुढे सरकत होत्या. शेत मागे जात होती. रस्त्याच्या कडेला गावाची ओळीची दृश्य सगळं हळूहळू मागे सरकत होते. प्रत्येक गाडीत भावना वेगवेगळ्या होत्या. कोणी शांत, कोणी आठवणीत, कोणी हसण्यात, पण मनाला एकच समाधान होतं.
ही भेट, ही साथ, हे क्षण कायमचे मनात जपले जातील. थोड्या वेळापूर्वीच नो नोकर परतले होते. गाड्यांचा आवाज होताच त्यांनी दरवाजा उघडला. बॅग बाहेर काढल्या गेल्या. सर्व हसत खेळत घरात शिरले. गाडीतल्या दीर्घ प्रवासामुळे थोडा कंटाळाच आला होता. जाताना खूप मजा झाली, पण परताना सगळ्यांना मनात एकच विचार होता, केव्हा घरी पोहोचू बरं. घरात शिरताच थकवा जाणवू लागला. अगं, मला तर थेट बेडवर कोसळावंसं वाटतंय, साहिलने म्हटलं ना हसत पाय सोफ्यावर पसरवले. अरे वा, आधी हात पाय धुवून तरी ये, नाहीतर आईने बघितले तर खरंच ओरडेल, रिद्धीने गंमत करत टोमणा मारला. तोवर नोकरांनी चहा आणि कॉफी आणून दिली. सुगंधी वाफेसोबत सगळ्यांचा थकवा क्षणात दूर झाला. वाह, या गरम चहाचं काही तोडच नाही, आजी म्हणतात. खरंच, प्रवासातही सगळं दमछाक गायब झाली होती, अजून एकाने प्रतिसाद दिला. थोडा वेळ हसत गप्पा मारत प्रवासातल्या आठवणीवर चहा कॉफीच्या घोटाबरोबर सगळ्यांचा फंड रंगला. नंतर मात्र प्रत्येकाने आपल्या रूमकडे निघायचे ठरवले. चा चला आधी एक गरम गरम शावर घेऊ मग आपण. सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधान झळकत होतं. ते त्यांच्या आरामात रूममध्ये निघून गेले. मस्त एक एक करून त्यांनी शावर घेतलं. त्यांना खूप छान वाटत होतं. मस्त चेंज करून रूममध्ये आराम करत होते. नोकरांनी जेवण बनवले होतं. आजी आजोबा शांता आजी बाहेर आले. सरिता पण बाहेर आल्या. आई बाबा सगळ्यांना जेवायला बोलवू का? सरिता म्हणतात. बोलव, लवकर जेवण करून झोपून घेतील, उद्या त्यांना ऑफिसला जायचे असेल, आजोबा म्हणतात. इंदू पण येतात. सरिता आणि इंदू सगळ्यांना बोलवतात. ते पण लगेच येतात, जेवायला बसतात. त्यांचे गप्पा मारत जेवण झाले. थोडा वेळ गप्पा मारून ते त्यांच्या रूमकडे निघून गेले. गौरी लगेच बॅग ओपन करून कपडे कपाटात ठेवत होती. गौरी, उद्या केले असते ना, आजच का करत आहे? मंदार म्हणतो. उद्या मी पण तुमच्यासोबत ऑफिसला येईल, चालेल ना? मला किरण दादाला पण भेटायचे आहे. वहिनी आणि आर्णवसाठी आणले आहे ते त्यांना देऊन देईल, गौरी जरा घाबरतच म्हणते. मी पण येईल, फक्त थोडा वेळ थांब, लगेच निघायचे. अर्णवला खाऊ घेऊन जाऊ, मंदार म्हणतो. हो. गौरीच्या चेहऱ्यावर स्माईल आली. गौरी सामान सगळं ठेवून देते. बॅग जागेवर ठेवून देते. झाले का? मंदार म्हणतो. गौरी फक्त हू करते. आता माझ्याजवळ ये, मंदार म्हणतो. गौरी लाजत मंदारजवळ जाते. मंदार तिला मिठीत घेतो. दोघं पण झोपून जातात.
काजल जेवण आटपून निवांत बसली होती. मन मात्र एका जागी स्थिर नव्हते. साहिल घरी आले असतील का? घरात इतकी शांतता का आहे? आई पुन्हा कधी लग्नाच्या गोष्टी काढेल तेव्हा मी काय बोलणार? साहिलशी बोलायला हवं, पण गावाला नेटवर्क नव्हतं, नीट संवादही झाला नाही. काजल मनातच विचार करते. तिच्या मनात विचाराची गर्दी जमली होती. उद्या गौरी पण परत येईल. ती आमच्यासोबत बसेल का? मंदार सरांच्या कॅबिनमध्ये असेल, पण बोलणे कसे होईल? काहीच समजत नाही आहे. ती स्वतःशीच बोलत होती. मी खरंच किती बदलून गेले आहे. साहिल सरांच्या प्रेमात पडल्यापासून अगदी पूर्णपणे वेगळी झाले मी. असं म्हणत तिच्या डोळ्यात हळूहळू झोपेचं गरुड आले आणि ती विचाराच्या भरकटलेल्या प्रवासात शांत झोपून गेली. सकाळ उजळली. गौरी हळूहळू डोळे उघडते तेव्हा ती मंदारच्या मिठीत विसावलेली होती. मंदारचा हात तिच्या अंगावर अलगद ठेवलेला, तर तिचे डोके त्याच्या छातीवर ठेवले होते. एक क्षणभर तिला तो स्पर्श किती आपलासा वाटला, पण नंतर हलक्या हसतच गौरीने मंदारचा हात बाजूला केला आणि हळूच उठून आंघोळीला गेली. क्षणभरातच ती फ्रेश होऊन परत आली. गार्डनमध्ये नेहमीप्रमाणे आजी आजोबा गप्पा मारत निवांत बसले होते. देवपूजा आटपून गौरीही त्याच्याकडे गेली. गुड मॉर्निंग आजी आजोबा, ती हसत म्हणाली. गुड मॉर्निंग गौरी, दोघांनाही प्रेमाने उत्तर दिले. आज तर खूप फ्रेश दिसते आणि चेहऱ्यावर किती आनंद झळकतोय, आजोबा कौतुकाने म्हणाले. आजपासून मी ऑफिसला जाणार आहे, गौरी उत्साहाने म्हणाली. वा, खूप छान, आजोबा आनंदाने म्हणाले. आजीच्याही डोळ्यात समाधान चमकले. सकाळी गावातली हवा, पक्ष्यांचा गोड आवाज, खरंच गावचे किती सुंदर वातावरण असते ना, आजी मनापासून म्हणाल्या. हो आजी, मलाही गाव फार आवडले. आपण असे सहा महिन्यांनी तरी गावाला जायला हवं. मनाला किती फ्रेश वाटतंय, गौरीने सांगितले. नक्कीच जाऊ, आजोबा म्हणाले. तेवढ्यात सरिता आणि इंदू त्यांना नाश्त्यासाठी बोलवायला आल्या. गौरी आणि मन गौरी आजी आजोबा घरात निघून गेले. मंदार उठला. त्याने शेजारी हात लावला तर गौरी तिथं नव्हती. क्षणभर हसू आले. नंतर त्याच्या मनात विचार आला, गौरी किती लवकर उठते, तिच्या मिठीत झोप किती छान लागते. चला आता आपरायला आवरायला हवे, ऑफिसला जायचे आहे. आज गौरीही माझ्यासोबत येणार आहे, काम करायलाही सुरुवात करेल. बिचारा विरेन, त्याला तर कुठेच जाता येत नसेल, असे मनाशी बोलतच तो बाथरूममध्ये गेला. दरम्यान साहिल आणि रिद्धी आवरून बाहेर आले. रिद्धी काहीशी शांत दिसत होती. साहिलने तिच्याकडे पाहिले आणि विचारले, रिद्धी, काही झाले आहे का? साहिल, नाही, तसं काही नाही, पण माझे पंधरा दिवसांनी परीक्षा आहे, आता अभ्यासाला लागायला हवं, रिद्धी हलक्या आवाजात म्हणाली.
तू तर खूप हुशार आहे, तुझा हा अभ्यास पटकन होऊन जाईल, साहिलने तिला धीर दिला. रिद्धीने हळूच हत हसत उत्तर दिले, हुशार असून काय होतं, अजून नीट वाचन केले नाहीये. आजपासून मात्र खरंच मन लावून अभ्यास करावा लागेल. ठीक आहे, आधी नाश्ता करून घे, मग अभ्यासाला मन लागता येईल, साहिल म्हणाला. इतके सगळे एकत्र नाश्त्यासाठी जमले. घरात पुन्हा एकदा आनंदी वातावरण भरून आले होते. पुढील भागात गौरीचा ऑफिसमध्ये प- लग्नानंतरचा पहिला दिवस कसा जाईल? काजलसोबत तिचे बोलणे होईल का? किया गौरीसोबत नीट बोलेल का? गौरीने तिच्यासाठी आणलेली, आणवसाठी घेतलेलं कियाला आवडेल का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा मन माझे तुझे झाले सीजन दोन भाग पंधरा. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.